हॅलो नमस्कार. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे रक्षाबंधन. सगळ्या ताई दादांना हॅपी रक्षाबंधन. आणि मी यावर्षी माहेरी गेली नाही आहे, इथंच आहे, कारण की माझ्या पिल्लूमुळं त्याला थोडंसं बरं नव्हतं वाटत म्हणून मी गेली नाही. आणि सकाळची देवपूजा झाली, चहा पा चहा झाला आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. एकीकडे मी भाजी टाकली आणि एकीकडं पोळ्या करून घेते. आता पाहुणे आज तर दिवसभर चालूच राहणार आहे. त्यांच्या बहिणी, माझे सासरे बाबांच्या बहिणी, म्हणजे दिवसभर आमच्या इथं पाहुणे चालूच राहतात. म्हटलं चला आधी आवरून घेऊ, पिल्लू झोपले तोपर्यंत. आणि ह्या माझ्या नणंदबाई आहे, तर ह्या माझ्या नणंदबाई आहे, त्या कालच आलेल्या होत्या. त्यांना बोलवलं होतं आम्ही मुक्कामीच या म्हण तुम्ही. तर मग आता त्यांनी सकाळी झाले सगळं नाश्ता पाणी वगैरे सगळे चहा पाणी. त्यानंतर आता त्या सगळ्यांना ओवाळून घेत आहे. पिल्लूला पण राखी बांधताय. आणि पिल्लू कसलं ठेवतं, लगेच तोंडात घालायचं असतं त्याला राखी. त्याला काही पण असं नुसतं तोंडात घालायचं राहतं. त्यानंतर हे मोठे भाऊ आहे, जाऊ माई माझ्या जाऊबाई आहे. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेच दाखवलेच आहे मी. त्यांचे मिस्टर आहे ते. ही दिशा माझ्या मोठ्या जाऊबाईची मुलगी आहे, ती पण दाखवते मी तुम्हाला. आणि हे माझे दीर आहे, सगळ्यात लहान आहे, माझ्या मिस्टरांपेक्षा लहान आहे. <laughs> त्यानंतर त्या आमच्या नणंदबाई, त्या त्यांनी पण ओवाळून घेतलं त्यांना. आणि त्यांचं चालू होतं हसी मजाक दोघांचं. त्यांना वाटतं मी फोटोच काढते का काय, ते फोटो आणि स्माईल देते. आणि त्यानंतर आता बाहेर सगळ्यांचा स्वयंपाक झाला आहे, पण माझ्यासाठी काय करावं ते समजत नव्हतं. मग मी घेतली शेपू कापायला. म्हटलं आता शेपूची पातळ भाजी खाऊ आज. दररोज दररोज वरण खाऊन कंटाळा आला आहे मला, त्यामुळं मी आज म्हटलं शेपूची भाजी करू. काय नाही, साधी सिंपल आहे. हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेतली. त्यानंतर थोडीच घेतली, जास्त तिखट नाही खात अजून मी. आणि त्यानंतर प थोडी परतून घेतली, शिजवून घेतली आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून अशी चांगली फ्राय करू करून आणि पाणी टाकलं त्याच्यामध्ये. टेस्ट छान छान होती.
आणि मग माझे मिस्टर आले दुपारी जेवायला, दोन वाजता येतात त्या. त्यानंतर मग आमचे बाकीचे पाहुणे पण आले. या पण नणंदबाईच आहे माझ्या. माझ्या मिस्टरांच्या मिस्टरांची आत्या आहे, त्यांची मुलगी. नंतर त्यांचं फोटोशूट केलं. आणि ह्या पण आत्याच आहे. त्यांचं सगळं झालं. त्यानंतर मी जेवायला दिलं त्यांना, कारण की जेवायलाच आले होते ते. आणि ह्या पण आत्याच आहे, माझ्या सासऱ्यांच्या बहीण, दोघीजणी बहिणी त्या. आणि ह्या पण बहिणी दुपारनंतरच आल्या होत्या त्या. नंतर मग माझं चालू होतं चहा पाणी आणि त्यांच्या गप्पा चालू होत्या. पण मी आज मिस केलं, खूप मिस केलं. मी माझ्या माहेरी नाही गेली. इकडं गेले असते तर तुम्हाला माझ्या माहेरचा ब्लॉग बघायला भेटला असता. चला तर बाय. आता कसं वाटलं?